पेढ्यातून गुंगीचे औषध, शारीरिक संबंधांचा व्हिडिओ व्हायरल झाल्याची धमकी देत साठ लाख रुपये उकळले. सव्वा दोन वर्षांपासून मुख्याध्यापकाचा महिलेवर अत्याचार, गुन्हा दाखल. आर्थिक व्यवहारातून झालेल्या ओळखीचा फायदा घेत पेढ्यातून गुंगीचे औषध देऊन शारीरिक संबंधांचा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत साठ लाख रुपये उकळून सलग सव्वा दोन वर्ष अत्याचार करणाऱ्या मुख्याध्यापकाविरोधात एक्केचाळीस वर्षीय महिलेने दिलेल्या तक्रारीवरून पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला आहे. गुन्हा दाखल होताच पश्चिम देवपूर पोलिसांनी सुखलाल रामभाऊ बोरसे वय त्रेपन्न वर्ष, राहणार विवेकानंद नगर, देवपूर, धुळे या मुख्याध्यापकाला अटक केली आहे. संबंधित नराधम मुख्याध्यापकाने पीडित महिलेला आर्थिक मदत केली होती. या आर्थिक मदतीतून ओळख झाल्याने मुख्याध्यापकांनी पीडित महिलेच्या घरी जाऊन पेढ्यांमध्ये गुंगीचे औषध देत महिलेवर अत्याचार केला. एवढ्यावरच या नराधम मुख्याध्यापकाने न थांबता पीडित महिलेसोबत केलेल्या शारीरिक सं शारीरिक संबंधांचा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन तब्बल एकोणसाठ लाख रुपये उकळत ब्लॅकमेल करत तब्बल सव्वा दोन वर्ष महिलेवर अत्याचार केला. अखेर महिलेने पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन गाठत नराधम मुख्याध्यापकाविरोधात तक्रार दाखल केल्याने पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये मुख्याध्यापकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तात्काळ नराधम मुख्याध्यापकाला ताब्यात घेत गजाआड केला आहे. घडलेल्या घटनेमुळे धुळ्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पश्चिम देवपूर पोलीस करीत आहेत.
पोलीस उपनिरीक्षक साईनाथ तळेकर, नेमणूक पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन. पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन गुन्हा नंबर तीनशे पंच्याहत्तर दोन हजार पंचवीस बी एन एस कलम चौसष्ट पंच्याहत्तर एकशे तेवीस तीनशे आठ दोन तीनशे एकावन्न दोन तीन प्रमाणे दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी दाखल आहे. यातील पीडित शिक्षिकेस तिचे मुख्याध्यापक आरोपी नामे सुखलाल रामभाऊ बोरसे यांनी पेढ्यामध्ये गुंगीचे औषध देऊन तिचा त्या ठिकाणी अश्लील व्हिडिओ तयार केला, तिच्याशी शारीरिक संबंध त्या ठिकाणी प्रस्थापित केले आणि तिचा तो अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची तिला धमकी देऊन तिच्यावर वारंवार शारीरिक संबंध केले आणि तिच्याकडून खंडणी स्वरूपात जवळजवळ एकोणसाठ लाख एकू नव्याण्णव हजार चारशे रुपये त्या ठिकाणी उकळले. तसेच तिच्याकडून पाच ते सहा कोरे त्या ठिकाणी चेक हस्तगत केलेले आहेत. यावरून त्या ठिकाणी पीडित शिक्षक महिलेच्या तक्रारीवरून पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी गुन्हा रजिस्टरी दाखल करण्यात आलेला आहे. माननीय न्यायालयात सदर आरोपीस हजर केले असता त्यास दोन दिवस पोलीस कस्टडी रिमांड त्या ठिकाणी मिळालेली आहे. पुढील अधिक त्या ठिकाणी आम्ही तपास करत आहोत आणि माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करीत आहोत. हा प्रकार सतरा आठ दोन हजार तेवीस पासून आजपर्यंत हा त्या ठिकाणी प्रकार चाललेला आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणखेडे, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील आहे.